नमस्कार. बामखेड्यात अवैध दारूबंदी विषयावर रंगली महिला विशेष ग्रामसभा. दारूबंदी झालीच पाहिजे यावर महिला ठाम. 8 दिवसात गावात पूर्णपणे दारूबंदी करणार, सरपंच मनोज चौधरी यांचे सभेत आश्वासन. शहादा तालुक्यातील बामखेड्यात मंगळवारी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच मनोज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली महिला विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी गावात सुरू असलेली देशी, गावठी, बनावट, अवैध दारू बंद करण्याची मागणी करत दारूच्या व्यसनांमुळे अल्पवयीन मुले देखील मृत्यूच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचले आहेत, तर काही दिवसात अनेकांचा मृत्यू देखील झाला आहे असे स्पष्ट केले. अनेकांचे संसाराची राखरांगोळी होत असल्याचे यावेळी महिलांनी बोलून दाखवले. दारूमुळे घरात दररोज भांडणाचे प्रमाण वाढत असल्याने संतप्त झालेल्या महिलांनी विशेष ग्रामसभेत आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी ग्रामविकास अधिकारी हिम्मत वंजारी यांनी दारूबंदी हा विषय ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येत नसल्याने सांगताच काही काळ गोंधळ निर्माण झाल्याने सुशील गव्हाणे यांनी ग्रामसेवक सरपंच यांना प्रश्न विचारत चांगले धारेवर धरले असल्याचे दिसून आले. सरपंच मनोज चौधरी यांनी मध्यस्थी करत आपण येत्या 8 दिवसात सर्वांच्या मदतीने कायमस्वरूपी अवैध दारूबंदी करण्यात असल्याचे सांगितले. यावेळी किरण सोनवणे, पोलीस पाटील, डॉक्टर योगेश चौधरी यांनी व्यसनाधीन असलेल्या युवकांचे समुपदेशन व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करणार असल्याचेही सांगितले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच प्रमिला भिल, सदस्य नितीन चौधरी, उखडू भिल, राजेशभाई भिल, माजी उपसरपंच भाऊराव बोरसे आदी गावातील सुज्ञ नागरिकांसह असंख्य महिला उपस्थित होत्या. यावेळी दारूमुळे मृत्यू झालेल्या तरुणाच्या वयोवृद्ध आईचे अश्रू अनावर झाले. दारूच्या व्यसनापायी अल्पवयीन युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने ज्याच्या खांद्यावर मला जायचे होते तोच मुलगा या दारूमुळे मयत झाल्याचा आरोप करत इतरांवर ती वेळ येऊ नये यासाठी गावात दारू बंद होणे गरजेचे आहे असे त्या वृद्ध महिलेने सांगितले व तिला ते अश्रू अनावर झाले. तरी सरपंच मनोज चौधरी यांच्या आश्वासनाकडे महिलांसह सुज्ञ नागरिकांचे लक्ष लागून आहे. K10 News network, Shahada.
ग्रामपंचायत म्हणून नका घेऊ याला, आपला स्वतःच्या घ्या सगळ्यांनी. आता मी जरी दारू पित नसेल, माझ्या घरच्या जरी पित नसेल, पण मला पण तेवढी जबाबदारी पाहिजे की गावात दारू पिली गेली नाही पाहिजे.
दारूबंदी हा जर पंचायतीचा विषय नाहीये, मग पंचायतीत ठराव आणि या सभा यांचा काय फरक पडणार?
नाही, नाही.
आणि दारूबंदी कमिटी कशासाठी?
बघा.
कशासाठी?
अरे, तसं नाही बोललो मी, बोललो का?
पंचायत
मी त्याच्यासाठी विषय काय बोललो? काही गोष्टी चर्चेत नाही.
जर पंचायतचा विषय नाही तर तुम्ही एवढी मोठी हमी कशाच्या आधारावर घेताय? ग्रामसेवक साहेब सांगताय, पंचायतीचा विषय नाही.